आपल्या गावाकडे एक म्हण खूप प्रचलित आहे, ते म्हणजे लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. असे आपले बुजुर्ग लोक म्हणा किंवा आपले आईवडील हे नेहमी आपल्याला सांगायचे. आता हे लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही याचा नेमका अर्थ कुठला लावायचा हे आपल्याला आपोआप समजतं, कारण आपण ह्या गोष्टी ऐकूनच समोर आलेलो आहे. बरोबर आहे. आता आपले जे व्हिडिओ लोक बघतात त्यामध्ये प्रौढांचा आकडा हा मोठा आहे. त्या सर्व वडीलधाऱ्या लोकांना याचा अर्थ सांगायची नव्यानं गरज नाही. म्हणजे ज्या गोष्टी जे लबाड माणूस जो असतो तो लबाड माणूस हा कुठलेही आश्वासनं देऊ किंवा तो कुठलंही ढोंग घेऊ द्या, त्याचं कुठलंही काहीही खरं मानता येत नाही. अंशतः त्या सगळ्या गोष्टी ह्या खोट्या असतात. ज्यावेळेस तो व्यक्ती त्या गोष्टी करेल, ज्यावेळेस त्या गोष्टी घडतील त्यावेळेस त्या गोष्टी खऱ्या मानाव्या. तोपर्यंत फक्त एक अंधश्रद्धा किंवा एक टाइमपास म्हणून त्या गोष्टीकडे पाहावे. आता टाइमपास म्हणून आपण कुणाकडे बघतो? आता आपल्याला बघा, लोक म्हणतात तुम्ही त्या माणसावरती बोलू नका, त्या माणसाची लायकी नाही, किंवा तुम्ही त्या लोकांवरती बोलू नका, त्यांचा चेहरा बघायची आमची इच्छा नाही, त्यांचा आमचा त्यांचा आवाज ऐकायची आमची इच्छा नाही, हे तुम्ही मला वारंवार खाली कमेंट करून सांगतायत. होय, आपण त्याच भोंग्याविषयी बोलतोय आणि त्याच भोंग्याच्या त्या प्रमुखाविषयी, त्या टोळीच्या जो म्होरक्या आहे त्याविषयी आपण बोलतोय आज. कारण मित्रांनो, काउंटडाऊन सुरू झालंय. आता मोठा खेळ होतोय आणि मोठा खेळ होणारही आहे. आता हा काउंटडाऊन नेमका कुठला, काउंटडाऊन कोण सुरू केला, काउंटडाऊन कसा झाला, काउंटडाऊनची शक्यता काय आहेत, ही वेळ का आली, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. आपल्याला त्या विषयावरती काही बोलायचं नाही. पण एक वेळेस एखादी गोष्ट आपल्या हातून होत नाही, आता सगळंच आपलं संपलंय, आता आपल्या पुढे पर्याय कुठलाच नाही, आपल्याला काडीमोल किंमत आहे, आपल्याला कुत्रंही खात नाही. ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं त्यावेळेस आपण आपल्या वडिलाकडं आधारानं किंवा आपण आपुलकीनं बघतो. असंच उबाठा गटाला वाटलं, आता आपलं सगळं संपलंय, काकानं आपला केसानं गळा कापलाय, आपलं त्यांनी चांगलं मोठं कांड केलंय, आता आपली अवस्था अशी झाली आहे की धोब्याचं श्वान असतं ते घराचं असतं ना घाटाचं असतं, असं आता आपली अवस्था झाली आहे. त्यामुळं स्वतःच्या पराभवाला भिवून त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या ए आयचा वापर केला आणि ती स्पीच जनरेट केली आणि तो व्हिडिओ त्यांनी तिथं दाखवला यांच्या नाशिकच्या निर्धार म्हणजेच निराधार मेळाव्यामध्ये. बाळासाहेब हे देवतुल्य आहेत आणि ते फक्त ठाकरे घराण्याचे नसून ते पूर्ण महाराष्ट्राचे, भारताचे दैवत आहेत. तसे शिवराय आहेत, तसेच त्यांचे अनुयायी म्हणून एक हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेबाकडे भारत पूर्णपणे पाहतोय. आणि जशी साथ भाजपला बाळासाहेबांची मिळाली होती ते साथ बाळासाहेब असेपर्यंत होतीच, पण त्यानंतर जे त्याचा खेळ खंडोबा होऊन गेलाय तेही पाहणं खूप अत्यावश्यक आहे. मग आता आपलं काय नाही, आता आपला पाय खोलात चाललाय, आपण यातून काही बाहेर पडू शकत नाही. मग त्यातून एक वडिलांचा आवाज ऐकवून एक केविलवाणी प्रयत्न केलाय की लोकांना आरडायचा, लोकांना आपला आक्रोश किंवा आपल्या भावना ह्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आणि तरुणामध्ये, कार्यकर्त्यामध्ये एक नवीन विश्वास तयार करायचा हा एक प्रयत्न हा उबाठाने केला होता. हाच प्रयत्न सांगतोय यांना बाळासाहेबांचे विचार नकोत, बाळासाहेबांची ज्या आशेनं किंवा ज्या उद्देशानं shivsena उभारली तो उद्देश नकोय त्यांना. फक्त बाळासाहेबांचा फक्त यायचा आवाज पाहिजे. त्यांचा आतला आवाज बाळासाहेबांचा त्यांनी दोन हजार एकोणीसलाच बंद पाडलाय. आता राज्यसभा खासदार आहेत ते म्हणजे संजय राजाराम राऊत, भांडूपचे असे मोठे असे नेते, आणि ते विश्व प्रवक्ते पण आहेत आणि ते टोमना ह्या पेपरचे संपादकही आहेत. आता दुसरे आहेत चतुर्वेदी, सौंदर्याची खान, काँग्रेसच्या एक प्रभावशाली नेत्या त्या पूर्वी होत्या. आपलं घर किंवा आपलं सर्वस्व ते काँग्रेसला मानायचे, त्यावेळेस ते त्या पप्पूच्या सोबत होत्या, ते आता दोन हजार एकोणीस पासून ती ह्या पप्पूच्या सोबत आहेत. हातामध्ये शिवबंधन बांधलं, तो भगवा गंडा हातामध्ये बांधला आणि ते आता गंडा घालायच्या तयारीमध्ये आहे उबाठाच्या. आता ठक्करनं एक कमेंट, एक पोस्ट केली होती ट्विटरला, एक्सला, त्यातून हा जी कॉन्ट्रोवर्सी आहे ती पुढे आली होती. बघा, एक निसर्गाचा नियम आहे, माणूस नेहमी उगवत्या सूर्याला सलाम करतो, माणूस बुडत्या सूर्याला सलाम नाही करत. काँग्रेस त्याच अवस्थेमध्ये आहे म्हणून त्यांनी सोडून ते शिवसेनेकडे आले होते, पण शिवसेनेची आता अवस्था तीच आहे. त्यामुळं त्यांची इच्छा आहे की आपण आता अजित पवारांच्या गटामध्ये जावं. एकेकाळी काँग्रेसमध्ये राहून उद्धव ठाकरे विषयी शिव्या घालणारी बाई आता अजित पवारांकडे जाणार आहे, अशा अफवा ह्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये उठल्या होत्या, आता चालूही आहेत. कारण यांना पुढची गॅरंटी नाही की आता आमचं पुढलं पुढलं जे टर्म आहे ते पुढलं आम्हाला टर्म भेटेल का, आम्ही परत खासदार होऊ का, कारण तेवढं मनुष्यबळ हे उबाठाकडे नाही. ज्यावेळेस तीन एप्रिल दोन हजार सव्वीसला त्यांचा कार्यकाल संपून जाईल मॅडमचा, त्यावेळेस पुढे काय, अजून त्या तरुण आहेत, पूर्ण आयुष्य बोललंय. मग यावेळेस ह्या लोक जे आहेत हे लोक फक्त आपला स्वार्थ किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ते बघतात, कुणी असो. आणि जो पुढला विषय आहे त्या म्हणजे काउंटडाऊन सुरू व्हायची गोष्ट. हिंदू मुस्लिम ह्या दोन्हीही भूमिकेवरती ठाकरे डळमळत होते. एकेकाळी हिंदू म्हणून घेणारे कधी मुस्लिमांचे सम्राट झाले, काही कळलं नाही. म्हणजे यांच्या अंगामध्ये जो ह्यांना पॅन्ट घातली आहे, जो काही पॅन्ट आहे, ज्या नाडा जो आहे तो नाडाच काढून घेतलेला आहे. ते पॅन्ट घातलं धरून थांबावं लागतं, ते पॅन्ट नाही धरली तर ती आपोआप खाली पॅन्ट गळून पडते, अशी यांची अवस्था आहे. आणि तो नाडा हा संजय राऊतांनी तेव्हाच काढून ठेवला आहे. आता मुस्लिमांचा मतदारसंघ, मुस्लिम वोटर सोबत ठेवायचे असतील त्यांना हिंदूच्या विरोधामध्ये बोलावं लागेल, त्यांना हिंदू सोबत ठेवायचे असतील त्यांना मुस्लिमांच्या विरोधामध्ये सुद्धा बोलावं लागेल. पण वक्फ बोर्डचा जो मुद्दा आला त्याच्या माध्यमातून जी अवस्था होऊन बसली आहे ती अवस्था ही खूप दयनीय आहे. आणि ती अवस्था बघून बघा, मला एक व्हिडिओ मी पाहिला होता, फशीव सेना म्हणून एक चॅनल आहे यूट्यूबचं, त्यावरनं व्हिडिओ घेतलाय आपण. फक्त व्हिडिओ बघा, एन्जॉय करा, ठीक आहे. तो व्हिडिओ आपला नाही, तो दाखवावं असं वाटलं दाखवतोय, बघून घ्या.
हा चल रोल्या. हा आता कसं? हा उबाठा साहेब या तुम्ही.
या या या.
हा, चला बाकरे साहेब, चला चला चला.
या बिंदास या हो.
आ.
जो तुम्हाला बोध घ्यायचा होता तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बोध हा घेतला असाल असं मला वाटतंय, कारण त्या व्हिडिओमधून थोड्याच वेळामध्ये खूप काही दाखवायचा प्रयत्न त्या चॅनलवाल्याने केलेला आहे त्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला कळलं असेल तो व्हिडिओ बघून नेमकी त्यांची अवस्था कशी झाली आहे. आणि ह्या तिघाची बरं का, त्या व्हिडिओतले हे तिघजण आहेत ना, हे तिघाची अवस्था सेम झालेली आहे. ते राष्ट्रवादी, राशप असेल किंवा उबाठा असेल किंवा राहुल गांधी असतील, ह्या सर्वांची अवस्था तीच झाली आहे. ह्या सर्वांचा आता सध्या काउंट डाऊन चालू आहे, कारण सोबत कोण राहत नाही, कारण सोबत ठेवायसाठी काय नाही, राहतो कुठं. हे तर महाशय डंके के चोट पर सांगतात, हे गेट आउट, बिंदास निघून जा. मग त्याचं ऐकून सुद्धा हे कार्यकर्ते खूप मनावर गोष्टी त्यांनी घेतल्या आणि ते खप्पा खप खप बाहेर पडत आहे. जवळचे लोक बाहेर आले, सगळे बाहेर बाहेर पडत आहेत लोक. आणि एक काळ असा येईल यांच्या पक्षामध्ये फक्त बोटावर मोजण्या इतके लोक असतील. तरीही काका थोडंसं हातचा ठेवून आहेत. काकांचे, अजित पवारांचे संबंध तुम्ही बघत असाल, ते आजही हम सब एक है, हम साथ साथ है हे थीम धरून ते चालतात. याचं एक उदाहरण म्हटलं की कधीही शरद पवार नेमकं ते पडद्याच्या मागूनच गेम करतात कोणाचा आहे, ते कधी पुढे येत नाहीत. आणि त्यांनी या ठिकाणी गेम तो पडदे मागून कटपुतली त्यांनी उद्धव साहेबांना बनवली होती आणि त्यात ते यशस्वी पण झाले. याचं उदाहरण आहे ते म्हणजे हे उदाहरण आहे. आता हे लोक लबाड आहेत, हे लोक फक्त बोलतात, ह्यांची जी आतापर्यंत केलेली लबाडी आहे, लबाडी पूर्ण लोकांपुढे एक्सपोज झालेली आहे, लोकांना ते कळून चुकलंय.
त्यामुळे लोक हे सावध झालेत. लोकांना कळून चुकले की नेमकं आपल्यासाठी कोण आहेत, आपल्याकरता कोण आहेत. ह्या लोकांनी गोष्टी पाहिल्या आहेत आणि लोक आता मृगजळाच्या पाठीमागं न लागता वास्तवाचा विचार करतात. हे वास्तव त्यांनी स्वीकारलंय, पण ते विस्तव लोकांना नको आहे, म्हणून त्या लोकांनी या लोकांना सरकारपासून दूर ठेवलंय. हे सब करते है ना, ये सब नियति करती है, नियति सब जानती है, सबका इलाज वो करती है. यांचाही इलाज त्याच नियतीने केला आणि या लोकांना सत्तेपासून दूर ठेवलंय. याचं कारण काहीतरी त्या निसर्गाला म्हणा, देवाला म्हणा, ईश्वराला म्हणा, काहीतरी चांगलं करायचं आहे, एवढं मात्र खरं आहे. आणि जी आताची जी हालचाल चालू आहे, जी ह्यांची जी त्याची प्लॅनिंग चालू आहे, यातून फक्त एकच गोष्ट दिसते, ती गोष्ट कळते, ती गोष्ट म्हणजे ह्या सर्वांचं काउंटडाऊन सुरू झालंय. आता झाला मोठा असा एक खेळ होऊन जाईल आणि त्या खेळमध्ये हे सर्वच त्या ठिकाणी हारतील आणि परत आपल्या दुकानं मांडू लागतील. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.